Taji Khabare superfast news, जनसामान्यांचा आवाज.
कोल्हापूर जिल्ह्यातील विशाळगड आणि गाजापूर गावात झालेल्या हल्ला आणि तोडफोड घटनेने मुस्लिम समाजाच्या भावना दुखावल्या आहे. तसेच समाजविघातक प्रवृत्ती समाजकंटकांवर कडक कारवाई करावी अशी मागणी सकल मुस्लिम समाजाच्या वतीने पोलीस निरीक्षक दिगंबर भदाणे व तहसीलदार प्रशांत सांगणे यांना निवेदनाद्वारे केली आहे. विशालगडावरील अतिक्रमणाचा मूळ विषय असताना समाजकंटकांनी गाजापूर या गावाला टार्गेट करत मुस्लिम समाजातील घराचे नुकसान करून तेथील नागरिकांना मारहाण केली आहे. चारचाकी दुचाकी वाहनांचे नुकसान केले. गाजापूर गावाला व परिसरातील मुस्लिम समाजातील नागरिकांच्या घरांना लक्ष्य करणे व त्यांच्या घराची तोडफोड करणे, त्यांचे आर्थिक नुकसान करणे या घटनेमुळे महाराष्ट्राला कलंक लागले आहे. या घटनेतील समाजकंटकांवर आणि या घटनेचा मास्टरमाइंड शोधून त्याच्यावर कडक कारवाई करण्यात यावी असे दिलेल्या निवेदनात म्हटले आहे. ही घटना दुर्दैवी असून जे दोषी असेल कडक कारवाई करण्यात येईल असे आश्वासन पोलीस निरीक्षक दिगंबर भदाणे यांनी दिले. यावेळी सकल मुस्लिम समाज व बार काउन्सिलचे अध्यक्ष ॲडव्होकेट सुभाष लांडे, समाजसेविका विद्याताई गाडेकर, संजय नांगरे यांनी मुस्लिम समाजावर झालेल्या हल्ल्याचा निषेध करीत पाठिंबा दिला. यावेळी मुस्लिम समाजाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.